Maharashtra च्या राजकारणात जेवढी चर्चा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची होते, कदाचित तेवढीच किंवा त्यापेक्षाही जास्त चर्चा त्यांच्या पत्नी Amruta Fadnavis यांची होत असते. Amruta Fadnavis या कायमच चर्चेत असतात. त्या एक गायिका आहेत. त्यांची गाणी सोशल मीडियावर आणि युट्यूबवर तुफान व्हायरल होतात. त्या अनेक सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होत असतात. त्यांची स्वतःची एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली आहे. राजकीय पार्श्वभूमीच्या नसल्या तरीही त्या मनोरंजन सृष्टीशी संबंधित आहेत. त्यांच्या गाण्यांना चाहत्यांची पसंती मिळते, पण अनेकदा त्यांना त्यांच्या गाण्यावरून किंवा त्यांच्या वक्तव्यावरून ट्रोलिंगचा सामनाही करावा लागतो. पण Amruta Fadnavis या अशा व्यक्ती आहेत ज्या या ट्रोलिंगकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून आपलं काम करत राहतात. त्यामुळं त्या जेव्हा एखादी मुलाखत देतात तेव्हा त्यातून अनेक नव्या गोष्टी समोर येतात. नुकतीच त्यांनी Curly Tales या प्रसिद्ध युट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली. ही मुलाखत सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होते. या मुलाखतीची अनेक कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे त्यांनी या निमित्ताने मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं शासकीय निवासस्थान म्हणजेच वर्षा बंगला हा आतून कसा आहे याची खास झलक प्रेक्षकांना दाखवली. वर्षा हे फक्त एक घर नाहीये, तर ते महाराष्ट्राच्या सत्तेचं केंद्र आहे. त्यामुळं सर्वसामान्य माणसाला या बंगल्याच्या आत काय चालतं, तो आतून कसा दिसतो याची प्रचंड उत्सुकता असते. आणि दुसरं कारण म्हणजे या मुलाखतीत त्यांनी काही अशा प्रश्नांची उत्तरं दिली आहेत जी अत्यंत रंजक आहेत आणि ज्यावरून बरीच चर्चा सुरू झाली आहे. विशेषतः जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की नरेंद्र मोदी आणि Devendra Fadnavis या दोघांपैकी तुमचं मत कोणाला असेल, हा एक असा प्रश्न होता ज्याचं उत्तर काहीही दिलं असलं तरी त्याची बातमी होणार होती. याच संपूर्ण मुलाखतीबद्दल आपण आज सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. या मुलाखतीतला सर्वात मोठा आणि हायलाइट ठरला तो हा प्रश्न. मुलाखत घेणाऱ्याने त्यांना थेट विचारलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी की तुमचे पती Devendra Fadnavis या दोघांपैकी तुमचं मत कोणाला असेल? हा प्रश्न तसा पाहिला तर Amruta Fadnavis यांच्यासाठी खूपच अवघड होता, कारण एका बाजूला देशाचे पंतप्रधान होते ज्यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे पती काम करतात, तर दुसऱ्या बाजूला स्वतःचे पती राज्याचे मुख्यमंत्री. पण Amruta Fadnavis यांनी यावर अत्यंत स्पष्ट आणि थेट उत्तर दिलं. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता उत्तर दिलं, मोदीजी. या उत्तराने अनेकांना आश्चर्य वाटलं असेल, पण त्यांनी याचं स्पष्टीकरणही दिलं. Amruta Fadnavis म्हणाल्या, मी एकाच व्यक्तीची फॅन आहे आणि ते आहेत मोदीजी. त्यांनी त्यांचा एक अनुभवही शेअर केला. त्या म्हणाल्या की मी मोदीजींना भेटले आहे, पण मी त्यांच्याशी जास्त संवाद साधू शकले नाही, कारण ते प्रश्न विचारत होते आणि मी त्या प्रश्नांची अगदी एका वाक्यात पटकन उत्तरं देत होते. मला खूप जास्त दडपण आलं होतं, मला अक्षरशः घाम फुटला होता. मी त्यांची इतकी मोठी फॅन आहे. या उत्तरातून त्यांनी नरेंद्र मोदी यांच्याबद्दलचा आदर तसेच मोदींच्या व्यक्तिमत्वाने त्या किती प्रभावित आहेत हे स्पष्टपणे दाखवून दिलं. त्यांनी पती Devendra Fadnavis यांच्याऐवजी पंतप्रधान मोदींचं नाव घेतलं. हीच गोष्ट सध्या सोशल मीडियावर सर्वात जास्त चर्चेत आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नीला मत देण्याबाबत विचारलं असता त्यांनी पतीऐवजी पंतप्रधानाचं नाव घेतलं.
ही त्यांची एक फॅन मोमेंट होती. याच मुलाखतीत Amruta Fadnavis यांनी पहिल्यांदाच वर्षा बंगल्याच्या आतील भव्य दिव्य झलक दाखवली. मुख्यमंत्री जिथे राहतात ते घर आतून कसं दिसतं, कोण कुठल्या रूममध्ये राहतं, कोणत्या रूममध्ये कसल्या मीटिंग होतात, या सर्व गोष्टी अमृता यांनी शेअर केल्या. हा वर्षा दौरा प्रेक्षकांसाठी एक नवी गोष्ट होती. त्यांनी या वर्षा बंगल्यातल्या स्वयंपाकघराची झलक सुद्धा दाखवली. तिथे भरपूर सारे स्वयंपाकी काम करत होते. एका मोठ्या रेस्टॉरंटच्या किचन सारखं ते दिसत होतं. हे पाहून मुलाखत घेणाऱ्यांनी त्यांना एक साहजिक प्रश्न विचारला की तुम्ही स्वतः कधी जेवण बनवायला या स्वयंपाकघरात येता का? यावर अमृता यांनी प्रामाणिकपणे उत्तर दिलं. त्या म्हणाल्या की मी फारशी येत नाही, क्वचितच येते, कारण इथे कामाला खूप लोक आहेत आणि मला तेवढा वेळही मिळत नाही. पण मी एक पदार्थ उत्तम बनवते आणि तो म्हणजे मुगाची खिचडी, हे त्यांनी हसत हसत सांगितलं. याच किचन संदर्भात त्यांना पुढचा आणि सर्वात रंजक प्रश्न विचारण्यात आला की वर्षा बंगल्याची किचन क्वीन कोण आहे, म्हणजेच या घरातल्या स्वयंपाकघरावर कोणाचं राज्य चालतं, कोणाच्या सांगण्यावरून मेनू ठरतो. याचं उत्तर देताना Amruta Fadnavis यांनी एक खूपच गोड आणि अभिमानास्पद खुलासा केला. त्या म्हणाल्या की आमच्या घरात पूर्वी माझ्या सासूबाई किचन क्वीन होत्या. आज जेवणात काय बनणार, नाश्त्याला काय असेल, हे सगळं त्या स्वतः ठरवायच्या आणि स्वयंपाक करणाऱ्यांना सूचना द्यायच्या. त्यानंतर हळूहळू मधल्या काळात ती जागा मी घेण्याचा प्रयत्न केला. त्या म्हणाल्या की मी सासूबाईंकडून ती जबाबदारी घेण्याचा प्रयत्न केला, पण मला फारसं ते जमलं नाही, हे त्यांनी मोकळेपणाने मान्य केलं. त्या म्हणाल्या आता सध्या वर्षा बंगल्यातली किंवा आमच्या फडणवीस कुटुंबातील खरी किचन क्वीन आता आमची मुलगी दिविजा आहे. हा सगळ्यांसाठीच एक आश्चर्याचा धक्का होता, कारण दिविजा अजून खूप लहान आहे. पण अमृता यांनी याबद्दल अगदी अभिमानाने सांगितलं. त्या म्हणाल्या की दिविजाच आता सगळं ठरवते. रोज सकाळी नाश्ता काय बनणार, आजचे जेवण काय असेल, हे सगळं ती स्वतः किचनमध्ये येऊन ठरवते. आणि याचं कारण म्हणजे त्या म्हणाल्या की सध्या ती फारच जेवणाबाबत जागरूक झाली आहे, त्यामुळं सध्या आमच्या किचनमध्ये ती सांगेल तसंच हेल्दी फूड बनतं. ती या गोष्टीचा खूप रिसर्च करत असते. ती स्वतः इंटरनेटवर गोष्टी सर्च करते. आपल्या शरीरासाठी काय पौष्टिक आहे, काय खायला हवं, काय टाळायला हवं, कोणत्या गोष्टीत किती कॅलरीज आहेत, हे सगळं ती अभ्यास करून मगच स्वयंपाक्यांना सांगते आणि ती स्वतः जातीनं लक्ष घालते की ते तसंच बनतंय की नाही. Amruta Fadnavis म्हणाल्या की याचा फायदा मला आणि देवेंद्रजींना सुद्धा होतो, कारण आमच्या कामाच्या व्यापात आम्हाला या गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही, पण दिविजामुळे आम्ही सुद्धा खूप हेल्दी खाऊ लागलो आहोत. अमृता यांनी त्यांच्या मुलीबद्दल, दिविजाबद्दल आणखी काही गोष्टी सांगितल्या ज्या खरंच खूप प्रेरणादायी आहेत. त्या म्हणाल्या की पूर्वी लहान असताना ती सुद्धा जाडजूड होती, पण साधारण तेरा वर्षांची झाल्यावर तिने ते सगळं सोडलं. तिला स्वतःलाच जाणीव झाली की आरोग्य किती महत्त्वाचं आहे. तिने स्वतःच्या जीवनशैलीत खूप मोठे बदल केले. तिची एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे ती म्हणजे ती बाहेरचं जेवण अजिबात खात नाही, ती सगळं घरातलंच खाते. अगदी सॉस पासून सगळ्या गोष्टी आमच्या घरीच बनवतात. एवढ्या लहान वयात तिच्यात आलेला हा बदल खरंच खूप मोठा आहे. एका मुख्यमंत्र्याच्याच मुलीला बाहेरचं काहीही खाणं सहज शक्य असताना तिने स्वतःवर ठेवलेला तो संयम महत्वाचा आहे. त्यांनी हेही सांगितलं की दिविजा ही कृष्ण भक्त आहे, त्यामुळं ती त्यातले अध्याय नेहमी वाचते. ती रोज सकाळी योग करते आणि आमच्या घरात सगळ्यात लवकर उठणारी व्यक्ती ही तीच आहे. दिविजा रोज सकाळी साडेपाच वाजता उठते. स्वतःची सगळी दिनचर्या आटपून ती शाळेत जाते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पत्नी Amruta Fadnavis या आपल्या मुलीबाबत सर्व गोष्टी अगदी अभिमानाने सांगत होत्या की कसं त्यांच्या मुलीने संपूर्ण घराच्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलून टाकल्या आहेत. या मुलाखतीत अमृता यांनी त्यांच्या गायनाबद्दलही सांगितलं. त्यांचं मूड बनाले या हे गाणं खूप व्हायरल झालं होतं. त्या म्हणाल्या की ते गाणं देवेंद्र फडणवीसांना सुद्धा खूप आवडलं होतं, पण त्यांना एक भीती होती की या गाण्यावरून मला ट्रोल केलं जाईल, पण मी ते केलं. याच मुलाखतीत राजकारण आणि कुटुंब या व्यतिरिक्त बॉलिवूडबद्दलही प्रश्न विचारण्यात आला. त्यांना विचारलं की शाहरुख खान की सलमान खान या दोघांपैकी एका अभिनेत्याची निवड करायची असेल तर कोणाला कराल? यावर मिसेस मुख्यमंत्री यांनी क्षणाचाही विलंब न लावता शाहरुख असं नाव घेतलं. त्यामुळं त्या शाहरुख खानच्या फॅन आहेत हेही यातून दिसून आलं. एकूणच Amruta Fadnavis यांची ही मुलाखत खूपच वेगळ्या कारणांसाठी गाजत आहे. एक तर त्यांचा पंतप्रधान मोदींबद्दलचा फॅन मोमेंट, त्यांनी पतीऐवजी मोदीजींना मत देणार हे स्पष्टपणे सांगणं. दुसरं म्हणजे वर्षा बंगल्याची आतील झलक जी पहिल्यांदाच प्रेक्षकांना पाहायला मिळाली. आणि तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फडणवीस कुटुंबाची खरी किचन क्वीन ही त्यांची मुलगी दिविजा आहे हा खुलासा आणि तिची अत्यंत शिस्तबद्ध आणि हेल्दी जीवनशैली एका मुख्यमंत्र्याच्या व्यस्त कुटुंबात जिथे राजकारणाचं इतकं दडपण असतं तिथे एका लहान मुलीने संपूर्ण घराच्या आरोग्याची सूत्र स्वतःच्या हातात घेणं ही खरंच एक खूप वेगळी आणि कौतुकास्पद गोष्ट आहे. या संपूर्ण मुलाखतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? Amruta Fadnavis यांनी मोदीजी आणि देवेंद्रजी यांच्याबद्दल दिलेल्या उत्तरावर तुमची काय प्रतिक्रिया आहे आणि मुख्यमंत्री राहत असलेला वर्षा बंगला तुम्हाला कसा वाटला? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि थोडक्यातला नक्की फॉलो व सबस्क्राईब करा, कारण आम्ही रोज असेच नवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो.